नमस्कार मित्रांनो, मी नंदू मोरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर आपला आजचा व्हिडिओचा मुद्दा आहे शेतकऱ्यावरती मी चार शब्द बोलणार आहे, तर तुम्ही ऐकून घेण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आज आपण रात्री व्हिडिओ शूट करतोय आणि व्हिडिओ शूट करण्याचा मुद्दा असा आहे की ह्या साईडला तुम्ही बघत असाल, इथं इंगळे आहे आणि मी रात्री शेतावरती आलो होतो आणि मोटर चालू करण्यासाठी विहिरीवरती जात होतो. तर वाटत मला जाताना इंगळी दिसलेली आहे. तर शेती करणं म्हणजे काय, लहानपणीचा नवरा नवरीचा खेळ खेळल्यासारखं नाही बरं का. व्हिडिओ शूट करण्यापुरतं शेताच्या बांधावरती उभारणं आणि व्हिडिओ शूट करून लाईक कमेंट फॉलोअर्ससाठी शेतावरती येणं अशाचा प्रकार भरपूर वाढलेला आहे बरं का. तर मित्रांनो, शेती करत असताना संयम खूप महत्त्वाचा आहे. एक डेअरिंग पण लागते अंगामध्ये आणि दुःख पावलोपावली दुःख सहन करण्याची क्षमता पण आपल्या अंगामध्ये असायला पाहिजे. तर आजकाल तुम्ही बघितलं असेल राव, भरपूर प्रमाण वाढलेलं आहे भुरट्यांचं. फक्त व्हिडिओसाठी शेतावरती येणं, शेताच्या बांधावरती फिरणं आणि साक्षात बघायला गेलं तर शेतातलं काम न करता फक्त व्हिडिओ काढून लोकांना सांगणं मी शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, अशातलं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. पण मित्रांनो, तुम्ही जर आपली व्हिडिओ बघत असाल, दिवसाचे असतील, लाईटचे असतील, टोटल गोष्टीचे व्हिडिओ असतील, तर आपण खूप प्रामाणिकपणे व्हिडिओ शूट करत असतो. आणि मी तुम्हाला ही इंगळी जी आहे हिला थोडं लाकडाच्या सहाय्याने चालवून दाखवतो. ही जिवंत आहे, रात्री मस्त गारव्याचं झोपलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ ढकलू नका, बघत राहा. तर मला पण थोडा धोका आहे हिच्यापासून. हां, हिनं आता फणा उंच केलेला आहे. कुठं झाली? तर हिनं निघून जाण्याचा प्रयत्न करायला मित्रांनो. तर मी तुम्हाला थोडं वेळ इथंच दाखवतो. माझ्या पण अंगावर पळत आलती बरं का, पण मी लगेच सावध आहे, मी पूर्ण सावध आहे हिच्यापासनं. हिनं गाढ झोपलेली होती आणि मी कॅमेराच्या समोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतो हिला. हिनं वाटावरती थांबली होती. मला जर हिनं दंश केला असता तर माझं काय खरं नव्हतं आज. आणि हिनं माझ्याकडेच यायला आली आता सध्या, पण हिला मी फक्त लाकडानं डोचून डोचून हिला थकविणार आहे. मी मारणार नाही, हिला सोडूनच देणार आहे शेवटी. व्हिडिओ ढकलू नका, बघण्याचा प्रयत्न करा. माझ्याच अंगावर येते होय गं इकडं. जरा बसलोय मी, व्हिडिओ काढायला काढू दे की राव. तर मी हिला फक्त दमवाचा प्रयत्न करतोय. मी एक दुसरी काठी घेतो हिला. ह्या काय लाकडानं जमू देणं झाले, लाकूड मोडलं तर लय अवघड आहे. पण हिनं दंश करण्यासाठी फणा उंच केलेला आहे. आणि ही इंगळी आहे आणि रात्रीचं मी हिला डावचतोय राव, चावणार राव. माझ्या हाताकडे आले वरी बरं का. तर हिनं फणा काढलेला आहे, माझ्या दिशेनं यायला आल्या इकडं माझ्याकडंच. आणि दंश कुण्या ह्यानं करते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही पुढच्या जी दोन आहेत ती ही ज्या नांग्या आहेत त्या बरं का, ही पुढच्या दोन नांग्या आहेत त्या तिच्या, आणि ह्याच्या साह्यानं हिनं चावण्याचा प्रयत्न करते. हिथं एक काटा असते अंगामध्ये टुपते आणि ही जर काटा एकदा टोचला तर पूर्ण आपल्या अंगामध्ये आग पडते आणि माणूस रडायला लागते, बोंबलाला लागते. खूप भयानक विष असतं राव हिचं. आणि हिला दवाखाना जरी केलो आपण जाऊन चावल्या चावल्या तर काय रिझल्ट तरी पण भेटत नाही. 12 ते 13 तास ही जी नशा अंगामध्ये राहतेच बरं का, हे आग ठण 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 करते. आणि असा मी प्रकारचं <laughs> दाखवण्याचा प्रयत्न करतोय राव. आणि मला पण थोडी थोडी भीती वाटायला ती बरं का सुरुवातीला अंगावर येईल म्हणून, पण मी लाकडाच्या साह्याने तिला आवळून धरलेला आहे आणि निघून चालण्याचा प्रयत्न करते. हिनं माझ्याकडे आलीच होय गाई, पळतय बाई, जरा बस की इकडं. मी वाढवलं झालं हिला खेळवायला बरं का. हिनं आता पूर्ण दमलेली आहे एकदम, आता निसटण्याचा प्रयत्न करायला एकदम तिकडं जाण्याचा. तर मित्रांनो मी हिला मारणार नाही बरं का, सोडूनच देणार आहे थोड्या वेळात. कसं आहे उगं मारलं तर सर्पमित्रवाले ऑप्शन घेतील, त्याच्यामुळं मारता येत नाही बरं का हिला. आता ह्या दंश फक्त मी हिचा नांगा कापणार आहे बरं का. हिनं ज्या फणीच्या साह्यानं हिनं दंश करते ती दंश करण्याची फडी ही जी मी म्हणजे नांगी ती कट करून टाकणार आहे हो का. ही हिथून हिनं दंश करते तर ही फक्त मी हिचा पॉईंट कट करून टाकणार आहे, म्हणजे हिला परत कोणाला दंश करता येऊ नये असं करणार आहे. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओ बाद झाला. मी आता हिला देतो सोडून, जाऊ द्या कुठं जाईल तिकडं जाईल. ए जा बाई चल. चालले बरं का, हिनं कशाचा तर थोडा थोडा आसरा घ्या लागले आणि बसण्याचा प्रयत्न करायला लागले. आणि हिला एखादं वेज पण भेटना झाले बरं का.